अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra एकशे आठ वाहन चालक संघटनेच्या वतीनं चालक दिनाच्या निमित्तानं सोलापूर जिल्ह्यातील पायलट बांधवांना सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन शेटफळ, तालुका मोहोळ येथे आयोजित कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. त्यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले साहेब, E M S O coordinator Bhagyashree Mhetre, Pandharpur उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक महेश सुडके, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक महेश सुडके, जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती शिवाजी कांबळे, बार्शी गव्हर्नमेंट हॉस्पिटलच्या M S Sheetal Bopalkar, B V G कंपनीचे जिल्हा व्यवस्थापक अनिल काळे साहेब, Maharashtra रुग्णवाहिका वाहन चालक संघटनेचे राज्य अध्यक्ष नागनाथ नरळे हे उपस्थित होते.
रुग्णवाहिका एकशे आठ वाहन चालक संघटनेचा आज आपण बारावा वर्धापन दिन निश्चितपणे या ग्रामीण भागामध्ये साजरा करतो. त्यानिमित्ताने डी व्ही डी कंपनीचे जिल्हा समन्वयक सन्माननीय अनिल काळे, आमचे सहकारी मित्र पत्रकार प्रकाश सुरवसे, ज्यांनी या संघटनेची राज्याची जबाबदारी घेतली, ते तुमचे सगळ्यांचे सहकारी आणि माझे जवळचे मित्र नागेश नरळे, गेले बारा वर्ष या राज्यामध्ये डी व्ही डी ग्रुपच्या माध्यमातून एकशे आठ म्हणलं की लोकांना त्याची काळाची गरज, ज्या ज्या वेळेला सामान्य माणूस अडचणीत येतो, मग आमच्या भगिनी असेल, ॲक्सिडेंट असेल, कुठे डिलिव्हरीचा पेशंट असेल, त्या त्या वेळेला एकशे आठ फिरवल्यानंतर त्या ठिकाणी येऊन आपल्या भागातील रुग्णाला चांगल्या पद्धतीची सेवा देण्याच्या संदर्भात निश्चितपणे विना अपघात, कारण तुम्ही अपघातालाच मदत करता, तुमचा अपघात कधी झालेला कधी जाणवत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. याचं कारण ही संघटना डी व्ही डी ग्रुप अतिशय राज्याचा मोठा ग्रुप आहे आणि या ग्रुपच्या माध्यमातून या चालक, वाहन चालक पदावरती काम करणाऱ्या माणसांना, आमच्या सर्व सहकाऱ्यांना खरं ते सरकारचं अपयश म्हणलं तर ते काय वावगं ठरणार नाही. एखाद्या कंपनीला काम देणं आणि त्याच्यामार्फत हा कारभार करणं, आपली संघटना निश्चितपणे कुठलाही माणूस स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी ज्या वेळेला घेत असतो त्यावेळेला आशेनं कुठं काम करतो की मला ह्या शासकीय सेवेची एक संधी देत असताना मला कुठं त्याचा फायदा होईल. परंतु सरकारनं धोरण बदललं आणि एखाद्या कंपनीला काम देणं आणि त्यांच्यामार्फत मग खुरपायला माणूस पाठवला, रानात गडी पाठवला, अशा पद्धतीची परिस्थिती निश्चितपणे तशीच आहे. संघटना जरी तुमची भांडत असली वरच्यावरती तरी सुद्धा राज्य सरकारनं यामध्ये लक्ष घालून जे गेले अनेक वर्षे सातत्याने या ठिकाणी काम करतात त्यांना मानधनावरती, सरकारी मानधनावरती, कंपनीच्या मानधनावरती नको आहे, याला सरकारी मानधनावरती येण्याच्या संदर्भात संघटना सातत्याने प्रयत्न करते. मला खात्री आहे पुढच्या भविष्यकाळामध्ये सिद्धेश्वराच्या नगरीमध्ये आपण आहे, सिद्धेश्वराचा आशीर्वाद या संघटनेला मिळून आपण मानधनावरती कशा पद्धतीने जाईल याचं नियोजन संघटनेच्या माध्यमातून करत असताना कंपनीने सुद्धा त्यांना सपोर्ट करणं, तुमचा व्यवसाय आहे, कंपनीचा हा व्यवसाय आहे, ग्रुप तयार करणे, टेंडर भरणे, मग त्याला वाटून देणे, व्यवसायाला बरोबर त्या कुटुंबाचे भविष्य कशात आहे याची जाणीव कंपनीला ठेवून सुद्धा तुम्ही आता बघ तुम्ही म्हणणार आम्हाला सांगितलं मग आमचं पुन्हा बंद होणार व्यवसाय, कारण हा व्यवसाय आहे ह्यांचा. आणि परंतु तुम्ही सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे प्रयत्न करत आहात. तुमच्या संघटनेच्या सगळ्या सहकार्याशी आपली सगळी राजकीय क्षेत्रातील मग काही आमदार आहेत, काही खासदार आहेत, ती सगळी मंडळी ज्या ज्या वेळेला तुम्हाला ह्या मोठ्या मंडळीची गरज लागेल त्या त्या वेळेला ही सगळी मंडळी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा करू. त्याचं कारण की तुम्ही अपघातग्रस्त लोकांना, अडचणीत आलेल्या लोकांना रुग्णसेवा देण्याच्या संदर्भात साधारण फोन झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटात त्या ठिकाणी पोहोचता. अतिशय मोलाचं काम आहे. नाहीतर एखादी गावात डिलिव्हरी असते आणि मग खाजगी गाडी हुडकायची, यायची जायची, कधी मग अनेकाचे अनेक प्रकारच्या अडचणी होतात. आपण निश्चितपणे या सोलापूर जिल्ह्यामध्ये या भागामध्ये ही संघटनेची सगळी टीम अतिशय मनापासून काम करतात. त्याबद्दल मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, जनतेच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.